शाळेच्या पहिल्याच दिवशी पिंपळगाव काळे जिल्हा परिषद शाळेमध्ये नवीन प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत. एक जुलै रोजी शाळेच्या नवीन शैक्षणिक सत्राच्या पहिल्या दिवशी जिल्हा परिषद मराठी पाचमध्ये नव्याने प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत तसेच वर्ग पाच ते आठच्या विद्यार्थ्यांना मोफत पुस्तक वाटप व कृषी दिनानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. परिपाठानंतर लगेच माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील कडसकार व उपाध्यक्ष सविताताई जडके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या स्वागतानंतर माननीय शैलेशजी काळे, उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद, श्रीमती शीतल सोलाट मॅडम, तहसीलदार जळगाव जामोद, मोहोटे तलाठी पिंपळगाव काळे, सुनील कळसकार अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, सविताताई जडके उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, कैलास पायगन सदस्य शाळा व्यवस्थापन समिती, शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र हेडवे सर, ज्येष्ठ शिक्षक चव्हाण सर यांच्या हस्ते वर्ग पाच मध्ये दाखल विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सोबतच प्रतिनिधी स्वरूपात प्रत्येक वर्गातील एका विद्यार्थ्याला पुस्तकाचे वाटप करण्यात आले. लगेच सर्व मान्यवरांनी वृक्षांची लागवड केली. यावेळी शाळेतील शिक्षक बंधू भगिनी व शालेय पर्यावरण मंडळ ई सी ओ क्लबचे विद्यार्थ्यांसह सर्व शिक्षक वृंद तथा उपस्थित विद्यार्थ्यांनी सुद्धा वृक्षांची लागवड करून त्यांचे संवर्धन करण्याची जबाबदारी स्वीकारली. आजच्या कार्यक्रमाचे संचालन प्रास्ताविक बगाडे सर व जी टी चव्हाण सर यांनी केले. विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारामध्ये गोड भाताचे वाटप करण्यात आले.